हॅलो, नमस्कार, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आहे शनिवार, ऑफिसला सुट्टी, पण तरीही ऑफिसला सुट्टी असली तरी मी गप्प असं बसत नाही, काही ना काहीतरी काम सुरू असतं. तर आज जायचं आहे शूटला. आणि हो, by the way, previous video आणि पोस्टला ज्या काही तुम्ही भरभरून कमेंट्स केल्या आहेत, प्रथमेशला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आहेत, त्याबद्दल मनापासून thank you, thank you so much. आणि प्रथमेश जरी बॉलिवूडच्या फिल्ममध्ये पदार्पण करत असला तरी माझा दिवस आणि माझं रुटीन तेच असणार आहे. त्यामुळे आज शूटला जाताना माझ्यासोबत असणार आहे माझी आणि तुमची आवडती, एक मिनिट फोकस करू दे, मंजू.
हाय.
तर मंजू आहे आज आपल्यासोबत आणि आत्ता मस्त मंजू मला तयार करणार आहे, because last व्हिडिओमध्ये जेव्हा मंजू होती आणि आम्ही एका शॉपिंगला गेलो होतो, तर तेव्हा तिने माझा मेकअप केला नव्हता, पण आज ती माझा मेकअप करणार आहे. त्यामुळे ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की कसा कसा मेकअप असणार आहे. So stay tune. झाडं बघा, झाडं बघा, गार्डनमध्येच बसलो होतो आम्ही.
नवीन नवीन आणली आहेत झाडं.
गप्पा मारण्यात एवढे व्यस्त आहोत की व्लॉग बनवायचं विसरून गेलो.
खूप दिवसातून भेटलो ना.
आणि आत्ता भेटलो आणि पुढच्या वीकेंडला भेटायचं आहे का ह्याचं प्लॅनिंग पण चालू आहे. जे दोन लोक आता व्हिडिओत नाही आहेत,
माहिती नाही, असतील खरंच.
अंकिता आणि क्रिश. प्रथमेशचा बिचारा काय शूटमुळे येऊ नाही शकत, तर या पहिल्या दोन लोकांनी ऐकावं आणि सांगावं कधी प्लॅन करायचं आहे. डायरेक्ट आम्ही तुम्हाला व्लॉगमधून विचारत आहोत, कमेंट्समध्ये कळवा. आणि इथे मेकअप सुरू आहे आणि छान अशा मिनिमल गोष्टी वापरून मंजू नेहमी मेकअप करते. ती खूप अशा 1760 गोष्टी वापरत नाही,
तुझ्या सवय झाली आहे ना तुझ्या फेसची.
ती बेसिक अशा काही गोष्टी असतात. मेकअप रेडी आहे. अवघ्या मला वाटतं 10-15 मिनटात, किती मिनटात झाला? पटापट झाला मेकअप.
15 मिनिटात.
15 मिनटामध्ये मेकअप डन झालेला आहे, मस्त झालेला आहे. आणि हा माणूस म्हणजे मुलगी.
चला, आता लेट होते आपल्याला, पटपट कॅब पण बुक व्हायला पाहिजे.
आता जायची तयारी. बाय the way, हेच घालून मी जाणार नाही आहे, तर मला चेंज करायचं आहे, सो मी पटकन चेंज करते. पाऊस येण्याच्या आधी पळतो. आणि मेकअप कसा वाटला कमेंट्समध्ये कळवाच. हो हो, थांबा थांबा, बाय नाही आहे, पॉज आहे छोटासा, थांबा. तर आम्ही तयार आहोत आणि कॅबची वाट बघतोय. आणि मला असं वाटतं ज्या दिवशी आम्ही सोबत असतो त्या दिवशी एक चांगला व्लॉग नाही बनू शकत, कारण अर्धा वेळ गप्पा मारण्यात जातो.
गप्पाच मारत असतो आम्ही.
हो, आणि मला वाटतं त्यामुळे जे घरी दोन दोन ट्रायपॉड आहेत जे फार आम्ही वापरत नाही, तर आम्ही भेटल्यावर ते वापरले पाहिजेत असं वाटतं. कारण आम्ही विसरलो तर निदान कॅमेरा तरी शूट करेल बाबा, काहीतरी तरी शूट होईल.
नेक्स्ट टाइमपासून.
येस. आणि आत्ता जी आमची बसण्यासाठी जी धावपळ होती ती झाडं दिसावीत म्हणून. इकडचं झाड असं आहे. निघतोय. कॅब आलेली आहे आणि आम्ही आता आलो.
तर मंडळी, आत्ता मी निघालो ठाण्यात आणि लागू बंधू ज्वेलर्स इथे shoot करणार आहोत. तुम्ही प्रिव्हियस कम्युनिटी पोस्टमध्ये बघितलं असेलच, सो ते सगळं shoot या व्हिडिओमध्ये दिसेल. आणि आम्ही पोहोचलो आहोत ठाण्यातील लागूबंधू येथे. वेळेपेक्षा थोडंसं लवकर पोहोचलो. सो म्हटलं चला आतमध्ये जाऊन स्टोअर एकदा बघून घेऊया आणि कसं कसं shoot करायचं हे सगळं डिसाईड करूया. कमाल स्टोअर आहे आणि मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी लागूबंधूचे आउटलेट्स आहे. फार जुनं ज्वेलर आहे बाय the way. आणि सध्या तिथे एक जेमस्टोनचं एक्झिबिशन सुरू आहे. प्रचंड वेगवेगळ्या व्हरायटीचे जेमस्टोन्स तिथे बघायला मिळतात. म्हणजे वेगवेगळे नेकलेसेस आहेत, ब्रेसलेट्स आहेत, त्यानंतर होम डेकॉर आहेत, गणपतीच्या क्यूट मूर्ती आहेत, गिफ्टिंगचे आयटम्स आहेत आणि फार रिझनेबल प्राईज रेंजपासून ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. यासंबंधी मी आधी पोस्ट केली होती की मी लागूबंधूचं एक छान shoot केलं आहे, तर ते shoot मी लवकरच पोस्ट करेन. ते एक्झॅक्टली काय आहे तो व्हिडिओ किंवा ती रील मी पोस्ट करेन, पण तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की किती छान ॲम्बियन्स आहे. आणि बाय the लहानपणी ती एक रत्नांची वगैरे मी गोष्ट ऐकली होती, म्हणजे राजाकडे रत्नांची एक छान खोली असायची, दालन असायचं आणि तिथे वेगवेगळी रत्न अशी छान मांडलेली असायची. तर मला सिरियसली आज तसंच वाटत होतं की इथे वेगवेगळी रत्न आहेत आणि किती सुंदर जेमस्टोन्स दिसत होते. म्हणजे आपण हे प्रत्यक्षात बघितल्यानंतर ते फार वेगळे वाटतात आणि खूप सुंदर कलेक्शन होतं. कमाल ऑफरसुद्धा इथे सुरू आहे की 10,000च्या खरेदीवर तुम्हाला एक गोल्ड कॉईन फ्री मिळणार आहे. प्रत्येक 10,000च्या खरेदीवर, म्हणजे 20,000ची खरेदी केली तर 2 गोल्ड कॉईन्स. आणि फार सुरेख कलेक्शन आहे, अप्रतिम. ॲटलिस्ट इथे येऊन हे बघा, तुम्हाला खूप आवडेल, कारण प्रत्यक्ष ही रत्न बघायला मिळतील आणि खूप सुंदर आहे. सो नक्की बघा आणि व्हिडिओसाठी स्टे ट्यून. आठवणीने व्हिडिओ बघा, आल्यावर कमेंट करा आणि कसा वाटतो ते मला कमेंट्समधून कळवा. स्वतः shoot करून निघालोत आणि पावसाची चिन्ह दिसत आहेत. सो let's see कसे घरी पोहोचतोय. आणि मंजू पुढे आहे, तिचं म्हणणं आहे काहीतरी शॉपिंग करूयात जाता जाता दिसलं तर.
पण पाऊस असल्यामुळे काही स्टॉल्स वगैरे बाहेर लागलेले नाहीये.
हां, आमचं म्हणजे आम्ही स्ट्रीट शॉपिंग करणार, तर स्ट्रीटवर काहीतरी दिसलं पण पाहिजे ना शॉपिंग करायला.
मोजकेच आहेत. हा.
तर बघतो आता काय काय दिसतंय. आणि बाकी सगळ्यापेक्षा मला भीती वाटते पाऊस आला तर माझे हे व्हाईट शूज खराब होतील. <laughs> सो कोणाला काय कोणाला काय, मला शूजचं पडलंय, बघून घ्या, मिंत्रावरून मागवले. ए मस्त आहे ना हे,
हेच वेगळं वाटलं काहीतरी.
ते कानातले घालतो नाही का त्या डिझाईनचं. लागूबंधू येथे जेमस्टोन आणि सोन्याचे दागिने बघितल्यानंतर आम्हाला हे सुद्धा बघायचे होते, तिथेही आम्ही वेळ घालवला, तेही बघितले आणि एवढं करून काहीही खरेदी केलं नाही. आम्ही निघालोत गजानन वडापाव खाण्यासाठी आणि रस्ता चुकलो, कारण आम्ही हुशार असल्यामुळे आम्ही मॅप नाही वापरला. आम्ही आमच्या आमच्या फ्लोमध्ये निघालो आणि अर्धा रस्ता.
गाडीतून मला मगाशी आम्ही आलो तेव्हा दिसलेला लेफ्ट साईडला, पण आता हे कळत नाहीये की गाडी कोणत्या रोडने आली होती.
एक्झॅक्टली. त्याच्यामुळे आता
तर आता आम्ही फायनली मॅपवरती टाकला आणि चाललोय आता.
वांदे झालेत आमचे, आम्हाला सापडत नाही. आणि त्याच्यात मी रस्ते लक्षात ठेवण्यात खूपच हुशार आहे. प्रथमेशने असं खूप वेळा जाहीर केलंय की मी खूपच हुशार आहे त्यामध्ये, त्यामध्ये मलाही कळत नाही आहे. बघूया, शोधतो म्हणजे सापडेल.
आणि आम्ही डेस्टिनेशनवर पोहोचलो आहोत. योग्य वेळेस आलो आहोत, कारण बऱ्यापैकी गर्दी कमी आहे. आणि माझं आधी झालं की हेच गजानन वडापाव आहे ना, कारण जेवढ्या पण रील्स मी बघितल्या होत्या किंवा ब्लॉग्स बघितले होते, प्रचंड गर्दी असायची. आणि आज असं झालं की अरे बापरे, इथे गर्दी नाही आहे, हे नक्की तेच आहे का की दुसरी ब्रँच वगैरे आहे? पण असं नव्हतं. आम्ही वेळेच्या खूप आधी आलो होतो, म्हणजे फार असं लाईक दुपारच्या वेळेस वगैरे आलो होतो, त्यामुळे जरा गर्दी कमी होती. आणि वडापाव घेतला आणि सगळ्यात आधी खाण्याच्या आधी म्हणजे प्रथा आहे ना, ते सोशल मीडियावर गेलंच पाहिजे, त्याच्यामुळे मंजू त्याचे स्नॅप वगैरे काढत होती.
तर आम्ही चहाच्या शोधात आहोत, पण इथे जवळपास चहा आम्हाला सापडत नाही. असेल कुठेतरी, पण मला असं वाटतं त्या वडापावच्या दुकानाच्या आजूबाजूला एकतरी चहाचं दुकान पाहिजे यार.
आजूबाजूला पाहिजे चहावाला.
आता मी बघतोय जागा कुठे आसपास मिळते का,
वडापाव बिना चहाचा असा जात नाही, चहा पाहिजेच पाहिजे.
पाहिजेच यार. आणि नाहीये म्हणजे असेल कुठेतरी, आम्हाला कदाचित मिळत नसेल, आम्ही इतकं एक्सप्लोर नाही केलंय, पण ठीक आहे, आता कुठेतरी मिळेलच. नाही, मी खाली बघत होते याच्यासाठी, शूज खराब नको व्हायला, खूप चिखल आहे ना खाली म्हणून. चहा न पिताच आम्ही ठाण्यातून निघालो आहोत आणि मस्त shoot झालं, खाऊन पण छान झालं. पाऊस येईल ह्या भीतीने आम्ही पटापट निघालोय, पण पाऊस आता गेला आहे. म्हणजे आम्ही ठरवलं होतं जरा ठाणं एक्सप्लोअर करूया, पण ते काही शक्य झालं नाहीये पावसाच्या भीतीमुळे. आणि आता तर आम्ही निघालो, त्याच्यामुळे ते पॉसिबलच नाहीये. सो आता जातो वाटते चहाचं काय करायचं हे डोक्यात आहे. तर आता त्याच्यामुळे जरा मंजूला कन्व्हिन्स करणं चाललंय की तू माझ्या घरी चल, मग आपण चहा पिऊ आणि मग निघूया. आणि दुपारी चहा पितानाच आपण शॉर्ट नाही घेतला ना, गप्पा दुपारी खूप फुल गप्पा चालू होत्या.
हा नाही घेतला,
आता बघू जर,
ब्लॉगच विसरून जातो भेटल्यावर.
त्यामुळे धोकादायक आहे मंजू आणि मी भेटणं जास्त, कारण ब्लॉग मग असा अर्धवट राहू शकतो.
<laughs>
ठीक आहे, आता आम्ही, तुम्हाला वाटत असेल आम्ही होडीतून चाललो, तर नाही, आम्ही रिक्षातूनच चाललोय, पण साधारण आपल्या खड्ड्यांमध्ये जे रस्ते आहेत ते शोधत शोधत चाललो.
होळीत लेट कळालं मला.
त्याच्यामुळे बघा, अरे देवा,
<laughs>
गाडीची अशी अशी चालत होती खड्ड्यांमुळे आणि त्या माणसाला लेट कळलं की अरे बापरे, जोक होता हा, जोक आराई. बघा आता आलाय सूर्य, डोकावतोय आणि या माणसाचे स्नॅप चालू झाले परत. सूर्य चेहऱ्यावर येतो आणि मग लोक
सनकिस्टपणे सनकिस्ट म्हणतात.
सनकिस्ट वगैरे जे म्हणतात ना, तसं काय नसतं. सन स्लॅब कानाखाली कानाखाली मारतो एवढी तीव्रता असते आणि लोक उगाच सनकिस्ट, ॲस्थेटिक्स वगैरे असं काही नाही.
सनकिस्ट वगैरे.
आता वाटेल सनकिस्ट, कारण आता जरा
आवाज.
नॅचरल लाईट आहे. अदरवाईज भर उन्हात लोक फोटो काढतात आणि सनकिस्ट वगैरे म्हणे.
राईट, बरोबर आहे, बरोबर आहे.
फायनली आम्ही पोहोचलो आणि येस, मंजू रेडी झालेली आहे घरी यायला. आणि मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट दाखवते. ही जी काळी मांजर आहे, हिने आमच्या सोसायटीतल्या दोन मांजरांना मारलंय. अतिशय जहाल मांजर आहे.
दिसायलाच डेंजर दिसते.
<laughs> किती मारामारी करते माहितीये ती. बापरे, आवाज कमी कर. जहाल असलीस तरी मी प्रेम करते, मला मांजरं आवडतात. अरे बापरे, जास्त होत. बापरे, केसांवरून दिसतंय <laughs> की चहाची किती गरज आहे. तर आता आम्ही चहा पितो.
थकलो आहे आम्ही. फोटो काढायचा होता आपल्याला दोघींचा चहासोबत.
काढूयात, काढूयात.
चहासोबत.
हो, चहासोबत काढूयात. आणि मंजूची गाडी आली आहे. मंजू जाते. बाय मंजू, आणि thank you so much आज आल्याबद्दल. धन्यवाद.
Welcome. चलो, bye bye.
Bye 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 bye.
Bye.
नीट जा, मेसेज कर पोचल्यावर.
Yes.
Okay, bye.
Bye.
<laughs> चला, बाय बाय.
चला.
आणि मंजूला सोडलेलं आहे, मंजू गेली आहे. आता जाऊन मला माझं माझं shoot करायचं आहे, माझी माझी तयारी करायचं आहे. सो चला बघूयात काय काय होतं आता. Hello, I am back आणि फायनली दोन व्हिडिओज shoot करून झाले आहेत. एक आहे गेट रेडी विथ मी आणि दुसरा आहे get unready with me. So अनरेडीमध्ये असं आहे की आज खूप मेकअप केला होता. म्हणजे ज्या ज्या दिवशी प्रॉपर मेकअप असतो, आपला एव्हरीडे मेकअप हा फार बेसिक असतो, पण ज्या दिवशी प्रॉपर मेकअप असतो त्या दिवशी खूप साऱ्या गोष्टी अप्लाय केलेल्या असतात आणि जितक्या अप्लाय केल्या तितक्या त्या सगळ्या व्यवस्थित चेहऱ्यावरनं रिमूव्ह करणं पण गरजेचं असतं. त्याच्यामुळे त्या कशा करायच्या, त्याच्यासाठी मी काय काय वापरते, ते मी तो एक व्हिडिओ केला आहे. सो मी उद्या परवापर्यंत अपलोड करेन, म्हणजे आपला हा व्लॉग येण्याच्या आधीच ते अपलोड झालेले असतील. आणि या आत्ता ऑलमोस्ट दिवस संपला आहे. आता आवरून ऑलमोस्ट सगळं आवरलं आहे. सो भूक पण काही फार नाही आहे. सो काहीतरी फ्रूट वगैरे खाऊन झोपणार, कारण बऱ्यापैकी संध्याकाळी खाल्लं होतं, त्याच्यामुळे आता काही भूक तशी फारशी लागली नाही आहे. आणि येस, एक छान गोष्ट मला शेअर करायची तुमच्यासोबत. सो ती आहे हे पुस्तक. सांगते काय ते. तर मंडळी, मला खूप छान पुस्तक सापडलं आणि त्या पुस्तकाचं नाव आहे Before the Coffee Gets Cold. हे एका जॅपनीज ऑथरचं पुस्तक आहे. आणि त्या दिवशी ऑफिसून येताना एक बुक स्टॉल दिसला आणि मला प्रचंड वाचायला आवडतं, म्हणजे इंग्लिश, मराठी, हिंदी आणि त्यातून वेगवेगळ्या देशातले, म्हणजे इंग्लिश असेल तर मग जॅपनीज आहेत, अमेरिकन ऑथर्स आहेत, कोरियन ऑथर्स आहेत. प्रत्येकाची लिखाणाची शैली वेगळी असते, मांडण्याची पद्धत वेगळी असते. सो मला लेखन करायला फार आवडतं, त्याच्यामुळे वेगवेगळ्या लेखकांचं लिहिण्याची पद्धत किंवा त्यांची व्यक्त होण्याची पद्धत हे मला वाचायला खूप आवडतं. कारण मी जेव्हा लिहिते किंवा मी जेव्हा बोलते तेव्हा मला त्याचा खूप फायदा होतो, कारण शब्दसंपत्ती, शब्दभांडार वाढतंच, पण मुद्दा आपला कसा मांडला पाहिजे किंवा कसं बोललं पाहिजे हे सगळं मला वाटतं वाचनामधून वाढतं. आणि हे पुस्तक इतकं कमाल आहे, म्हणजे मला असं वाटतं त्याचं मराठीमध्ये पण आवृत्ती असेल, अनुवाद आणि भाषांतर केलेली असते आणि जॅपनीज ऑथर आहेत. इतकी सुंदर वन लाईन आहे की टोकियोमधला एक कॅफे आहे जपानमधला, जो खूप जुना आहे, 100 वर्ष वगैरे प्राचीन असा, आणि तिकडे एक मिस्ट्री अशी सीट आहे जी जिथे तुम्ही बसून कॉफी पित असाल तर तुम्ही टाईम ट्रॅव्हल करू शकता. म्हणजे आयदर तुम्ही पास्टमध्ये जाऊ शकता किंवा फ्युचरमध्ये जाऊ शकता, पण ती कॉफी कोल्ड होण्याच्या आधी तुम्हाला प्रेझेंटमध्ये यायचं आहे. म्हणून त्याचं टायटल आहे before the coffee gets cold. आणि हे ग्लोबल बेस्ट सेलर आहे, पूर्ण जगभरात याचे चाहते आहेत. आणि I am sure तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी वाचलं असेल, नसेल तर वाचा. हिंदीत, इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, मराठीत I don't know, I am not sure की ते त्याचा अनुवाद आहे का, पण असू शकेल कारण बेस्टसेलर आहे तर. आणि ई कॉपीज वगैरे पण अवेलेबल असतात. तर येस, मला ना पुस्तकांबद्दल एक व्हिडिओ करायचा आहे, पण तो कसा करू ते मला कळत नाही आहे. म्हणजे माझी आवडती पुस्तकं किंवा पुस्तक कसं वाचायचं, त्यात नोटेशन्स कशा करायच्या, हायलाईट्स कसे करायच्या, स्टिकी नोट्स कधी वापरू शकतो आपण, हे सगळं मला एक्सप्रेस करायचं आहे. पण येस, मला थोडासा विचार करायचा आहे की मी कसं करू शकते. आणि येस, पुस्तक, हां, मेन महत्त्वाची अपडेट की हे पुस्तक मी अवघ्या 7 तासामध्ये वाचले. येस, मी वन गोमध्ये वाचू शकते. सो तुम्हालाही मिळाला तर नक्की वाचा.
Yes, that's it for the day. कसा वाटला व्हिडिओ? आजचं shoot जे आहे, बाय the way आज लागू बंधूसाठी shoot केलं आहे, ती रीलसुद्धा तुम्हाला लगेच बघायला मिळेलच I think 1-2 दिवसात. आणि ह्या सगळ्या आजच्या shoot केलेल्या व्हिडिओजसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. Apart from that, Gajanan vada pav was mind blowing. Take परत एकदा वडापावची चव तोंडावर रेंगाळली ना, त्याच्यामुळे फंबल झालं. Okay, take 2. Gajanan vada pav was mind blowing, कमाल होता. ठाणेकर प्लीज कमेंटमध्ये हजेरी लावा की आम्ही ठाण्याचे आहोत, किंवा ज्याने ज्याने गजानन वडापाव खाल्ला आहे तिथे जाऊन त्यांनी कमेंटमध्ये हजेरी लावा की येस तो बेस्ट आहे आणि मला सांगा. आणि ज्यांनी खाल्ला नसेल त्यांनी नक्की खा. आणि yes, it was nice day, खूप मस्त होता, मजा आली. लुकिंग फॉरवर्ड पुढच्या दिवसासाठी. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नेहमीचंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, मजा करा, व्हिडिओचा आनंद घ्या. Till then, tata, bye bye, okay bye.